महाड M I D C police Thane हद्दीत नाकाबंदी दरम्यान धारदार हत्यारासह दोन व्यक्ती पोलिसांच्या ताब्यात. महाड M I D C पोलिसांनी दोन व्यक्तींविरोधात अवैधरित्या हत्यार बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. महाड भोर रस्त्यावर बारसगाव इथे नाकाबंदी दरम्यान ही कारवाई करण्यात आली आहे. नाकाबंदी दरम्यान स्विफ्ट कारची तपासणी केली असता त्यामध्ये स्टेनलेस स्टीलचे एका बाजूला धार असलेले दोन सुरे आढळून आले. कारमधील दोन्हीही व्यक्ती याबाबत समाधानकारक माहिती त्यांना देता आली नाही. या प्रकरणी मारुती स्विफ्ट कारसह कारमधील सर्व साहित्य पोलिसांनी जप्त केलं असून शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील तरतुदीनुसार कारवाई करण्यात आली आहे. संदीप सुभाष चव्हाण वयवर्ष अठ्ठावीस आणि प्रथम उर्फ बंटी जयसिंग राठोड वयवर्ष चोवीस राहणार छत्रपती संभाजीनगर या दोघांना महाड M I D C पोलिसांनी ताब्यात घेतले असून चौकशी सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news.